कारंजा शहरात राहुल गांधी यांचा पुतळा जाळत भाजपने निषेध आंदोलन. वर्ध्याच्या कारंजा येथे भाजपच्या वतीने राहुल गांधींच्या आरक्षण विषयक वक्तव्याचा निषेध आंदोलन. वर्ध्याच्या आर्वी विधानसभा क्षेत्रातील कारंजा शहरात राहुल गांधी यांचा पुतळा जाळत भाजपने निषेध आंदोलन केले आहे. कारंजा येथे आमदार दादाराव केचे, सुधीर दिवे यांनी राहुल गांधीच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत पुतळा जाळण्यात आलाय. भाजपच्या वतीने राहुल गांधी मुर्दाबादचे नारे देखील लावण्यात आले. मोठ्या प्रमाणात भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहे.
लोकसभेचे विरोधी पक्षनेते ज्यांना पूर्ण देश आणि जग पप्पू म्हणतात, अशा पप्पूंनी विदेशात जाऊन दोन दिवसा अगोदर आरक्षणाबद्दल अपशब्द काढले, आरक्षण बंद झालं पाहिजे ही भावना व्यक्त केली. म्हणून आज भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश आणि देशातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी राहुल गांधी उर्फ पप्पू यांचा निषेध आजच्या दिवशी केलेला आहे. आणि आज कारंजा या ठिकाणी जे तालुका प्लेस आहेत आणि आज मुख्यमंत्री लाडकी बहीण असा हा लाडक्या बहिणींना आनंद देणारा हा क्षण असताना एका इकडे या देशाचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते हे देशाबद्दलची भावना असता देशात राहणारा सर्व समाजाची भावना आणि त्या भावनेचा कोणताही विचार न करता विदेशामध्ये दलितांचं आरक्षण असो, मुस्लिमांचं आरक्षण असो की इतर सर्व समाजाचं आरक्षण असो, ते आरक्षण रद्द झालं पाहिजे, जेणेकरून सर्व समाजाला अन्यायकारक भूमिका त्यांनी विदेशामध्ये मांडली. म्हणून त्यांचा आज भारतीय जनता पार्टी आणि या विभागाचा आमदार, भारतीय जनता पार्टीचा आमदार आणि सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो. धन्यवाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. राहुल गांधी.